नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक किंवा आपण काय म्हणू शकतो तर महत्त्वाचं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्याविषयी अतिशय महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. काय नोटिफिकेशन आहे हे आपल्याला 2 मिनिटांमध्ये बघायचं आहे. जास्तीत जास्त 5 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. महत्त्वाची माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रामुख्याने हा व्हिडिओ कुणासाठी आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक आपण म्हणतो यांच्याबद्दल आहे. आता यामध्ये काय आहे महत्त्वाचं, जो पण S8 हे जे आहे ना सॅलरी, लक्षामध्ये सॅलरी स्ट्रक्चर, तर त्याऐवजी आता काय S9 हे सॅलरी स्ट्रक्चर आता लागू करण्याबाबतचा आदेश आहे किंवा त्याबद्दलचं परिपत्रक आहे. आलं लक्षात सर्वांना? परत एकदा सांगतो थोडक्यात, महत्वाचं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी किंवा आरोग्य सेवक यांच्याबद्दल महत्वाचं काय आहे, जे पण S8 salary structure होतं ते आता काय असणार आहे, S9 हे सॅलरी स्ट्रक्चर लागू करण्याबद्दलचं परिपत्रक आहे. आपण थोडक्यात बघूया. तर या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, जी बक्षी समिती नेमण्यात आली होती, बक्षी समितीने जे पण अहवाल दिलाय त्या अंतर्गत महत्वाचं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांचं जे पण आता वेतन असणार आहे, त्यांची सॅलरी जी असणार आहे, आलं लक्षामध्ये, तर काय आता S8 याऐवजी S9 लागू करण्यात येणार आहे. महत्वाचं लक्षात ठेवा. आता या निर्णयाद्वारे ज्या पण प्रकारची थकबाकी असेल कधीपासून, तर 1/1/2016 ते 31/1/2023 पर्यंतची कोणत्याही प्रकारची थकबाकी असेल तर ही अनुज्ञेय राहणार नाही. याचा आपल्याला काय करायचंय, महत्वाचं लक्षात घ्यायचंय प्रामुख्याने बघा. तर पुढचा भाग काय, तर महत्वाचं काय, सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांनी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, तर 1/2/2023 पासून हे जे आहे परिपत्रक लागू राहणार आहे. महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? महत्वाचं लक्षात ठेवायचं, क्लिअर आहे? चलो, तर आलं लक्षामध्ये. फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ होता. प्रामुख्याने यामध्ये माहिती एवढीच होती की जे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहेत, जे पण आरोग्य सेवक आहेत, त्यांना आता कोणत्या प्रकारची वेतन श्रेणी लागू होणार आहे, सॅलरी स्ट्रक्चर कसं असणार आहे, S8 नाही राहणार. आता काय S8 जे आहे तर यापासून S9 अशा प्रकारचं सॅलरी स्ट्रक्चर महत्वाचं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे? चलो, तर थांबूयात आपण या ठिकाणी. जे पण आरोग्य सेवक किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी महत्वाची न्यूज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अशाच महत्वाच्या व्हिडिओसाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचे महत्वाचे व्हिडिओ असतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. Thank you so much. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.